नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बघा मी मस्त तव्यावरच्या आळूची पानं करणार आहे, मस्त असे कुरकुरीत पानं करणार आहे. तर बघा इकडे मी 4 ते 5 पानं घेतलेले आहेत मोठे मोठे असे आणि त्या स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पूर्ण पाणी मी निथरून घेतलेलं आहे व्यवस्थित. तर आता आपण हे पानांचे असे छोटे छोटे भाग करून घेऊ, कारण मी असे तव्यावरती सिंगल पानं लावणार आहे, साधे आणि सोपी पद्धत. तर बघा मी अशा पद्धतीने आता कापून घेते. तर मी एक छोटं पान आहे तर याचे मी असं 4 भाग करून घेते कैचीच्या सहाय्याने, तुम्ही सुरीने पण केलं तरी चालेल. तर बघा असे मोठे मोठे पानं चे असे भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला, एका पानापासून 4 भाग करून घ्यायचे आहेत. आणि जर पान जास्त मोठं असेल तर त्याचे 6 भाग करायचे आहेत. तर मी तुम्हाला आता एका पानाचे करून दाखवते. तर अशा पद्धतीने मस्त आपल्याला त्याचे असे काप करून घ्यायचे आणि तव्यावरचे पानं खूपच छान लागतात, असेच कुरकुरीत लागतात मस्त आणि खानदेशी पद्धतीचे मी तुम्हाला दाखवणार आहे सगळं. तर अशा प्रकारे मी सगळे पानं आता तयार करून घेते. तर बघा मी छान असे मस्त मोठे मोठे पानं तयार करून घेतलेले आहेत, असे काप करून घेतलेले आहेत. तर बघा इकडे मी सगळे काप करून तयार ठेवलेले आहेत आणि मी सिंगल सिंगल पानच लावणार आहे. तर आता आपण पीठ तयार करून घेऊ. तर इथं बघा मी बेसन घेतलेलं आहे. तर मी इथं 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, या वाटीचं माप आहे. आता याच्यामध्ये आपण थोडे मसाले ॲड करून घेऊ. तर इथं मी आता हळद पावडर टाकते चिमूटभर, थोडेसे जिरा पावडर टाकते, अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच थोडं जास्त लाल तिखट घेतलेलं आहे, अर्धा चम्मच धना पावडर घेतलेली आहे आणि आपला जो खायचा सोडा आहे तो चिमूटभर घ्यायचा आहे, कारण आपल्याला कुरकुरीत करायचे म्हणून थोडा मी खायचा सोडा टाकलेला आहे. आणि इथं बघा मी 8-9 पाकळ्या लसणाच्या घेतल्या होत्या आणि त्याची अशी पेस्ट करून घेतलेली आहे, थोडा ठेचून घेतला आहे मी त्याला. आणि परत थोडेसे अद्रकसुद्धा मी असं ठेचून घेतलं होतं, नॉर्मल असं जाडसर ठेचून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चम्मच निंबूचा रस टाकायचा आहे, म्हणजे आपल्या घशात जळजळ वगैरे होणार नाही म्हणून निंबूचा रस किंवा चिंचेचे कोळबी टाकले तरी चालेल. आणि आपलं खायचा मीठ टाकायचं थोडंसं आवडीनुसार. ओवा घेतलेले आहेत मी, ते आता हातावर चोळून घेते, थोडंसं ओवा टाकायचे आहेत.
थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित हाताने आणि मग याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान असं तयार करून घ्यायचं आहे. तर आता हे थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे, म्हणजे गोठे वगैरे तयार होणार नाही म्हणून. तर अशाच पद्धतीने मी सगळं पीठ आता तयार करून घेणार आहे आणि मी हाताने असं पीठ मोडून घेते. तर बघू शकता मी सगळं पीठ तयार करून घेतलेलं आहे. असं जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, आपल्या आळूच्या पानांना लागेल असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता इकडे मी गॅसवरती तवा अगोदरच ठेवला होता आणि छान असा गरम झालेला आहे. आता याच्यामध्ये थोडं तेल टाकायचं आहे आणि कमी तेलात आपण ते तळायचे आहेत, जास्त तेलचा वापर करायचा नाही आहे. आता तेल छान असं गरम झालेलं आहे. आता इकडे मी वाटीमध्ये आळूचे पानं एक एक सिंगल असं पिठामध्ये मिक्स करून घेते आणि पूर्ण असं पीठ लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि आता एक एक पानं आता तव्यावर असे लावून घ्यायचे आहेत आणि गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरतीच आता आपण असे पानं लावून घ्यायचे. तर बघा मी अशा पद्धतीने पूर्ण पीठ लावून घेतलेलं आहे आणि सिंगल पान आहे, पण मी त्याच्यात खायचा सोडा वापरलेला आहे म्हणून ते असे टम्म फुगलेले आहेत, मस्त फुगतात नंतर आणि आपल्याला छान असे मस्त कुरकुरीत करायचे आहेत. तर तुम्हीसुद्धा अशी रेसिपी घरी करून बघा आणि एकदम शॉर्टकट पद्धत दाखवली आहे मी, पटकन तयार होणारी तव्यावरची आळूची पानं. तर सगळ्या पानांना असंच मी पीठ लावून घेणार आहे आणि असे तव्यावर आता दोन दोन तीन तीन पानं छान असे कुरकुरीत करून घेणार आहे. आपण हे पानं डाळ भातासोबत पण खाऊ शकतो किंवा खिचडीसोबत पण खाऊ शकतो किंवा भाकरीसोबत, पोळीसोबत आपण खाऊ शकतो. आणि आपल्याला जर दुपारी अचानक भूक लागली तर भाजीला काही नाही, तर अशा वेळेस आपल्या प्रत्येक घरी असे दाराजवळ पानं लावलेलेच असतात आळूची पानं, तर आपण ती शॉर्टकट पद्धतमध्ये असे पानं तयार करून घेऊ शकतो. तर आता आपण 2 मिनटं झाली तर आता पलटी करून घेऊ आणि गॅस एकदम कमीच ठेवलेला आहे मी. अशा प्रकारे आता पलटी करून घ्यायची आहेत आणि कलरही बघा किती छान दिसतोय मस्त असे कमी गॅसवरती भाजल्यामुळे छान असा कलरसुद्धा आलेला आहे. आता आपण 2 मिनटं असेच तळून घेऊ आणि आता त्या पलटी केल्यानंतर त्याच्यावर थोडंसं नॉर्मल तेल टाकायचं आहे अशा पद्धतीने. तर छान असं आळूची पानं मस्त तयार झालेली आहेत, बघू शकता तुम्ही, छान कलरही मस्त आलेला आहे. आता परत मी थोडंसं नॉर्मल पलटी करून घेते.
तर अशा प्रकारे आता सगळे पानं पलटी करून घ्यायचे. तर बघा, मी छान असे पलटी करून घेतलेले आहेत मस्त आणि आपले आळूचे पानं तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर अशाच पद्धतीने मी सगळी पानं आता तव्यावर अशी लावून घेणार आहे. खूप छान असे आळूचे पानं तयार झालेत, बघू शकता तुम्ही. तर सगळी पानं मी तयार करून घेतलेली आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.